पाण्याचा प्रश्न हा गेले 10 वर्ष हातकणंगल्याचा असाच प्रलंबित आहे. गेले 10 वर्ष प्रत्येक राजकीय पक्षाचे प्रतिनिधी सांगतात 63 कोट, 65 कोट, 70 कोट, 50 कोट रुपये आम्ही मंजूर करून आणलेत, पण आज तागायत तसं काही झालेलं नाही.
शेंबडं माकडं पोरगं सुद्धा सांगेल आरोग्य कसं आहे आणि काय आहे. आज आरोग्य म्हणालाच काय, त्या सभापती आहेत का नाही तेच माहित नाही आणि आरोग्य गावात आहे का नाही हेच माहित नाही.
घन कचरा प्रश्न बघायला गेला तर ठेका हा 5 वर्ष दिला जातोय, पण अजून ती घन कचऱ्याची व्यवस्था काय हातकणंगले गावात झालेली नाही. स्वच्छता गाव काय झालेलं नाही आजपर्यंत. जाईल ते तुम्हाला कचरा ढीग कचरा हा दिसेल.
नगरसेवक म्हणा, आमचे इतर नेते म्हणा, हे म्हणा, फक्त निवडून आल्यावर रुबाब मारण्याचे काम जास्त करतात.
हा रस्ता जो आहे हे 5 टिकटी चौकातून नगरपंचायतच्या ऑफिसपर्यंत हा रस्ता आहे. हा गेले 10 वर्ष झाला हा या परिस्थितीत आहे. हा रस्ता नेमका डांबरे आहे का वगळीचा रस्ता आहे हा लोकांना समजत नाही.
एकच रस्ता 10-10 वेळा करण्यात काय अर्थ नाही. एकच रस्ता 15 वर्ष करायचं, तेच अनुदान पुढच्या वर्षी दुसऱ्या कामासाठी वापरता येतं. हा विचार करून जर केलं तर नगरपंचायत आमचा भरपूर विकास होईल.
जे लोकप्रतिनिधी लोकांना फुकटचे आश्वासन देऊन निवडून आले, त्या खुर्चीवर बसले, त्यांनी फक्त पदाचाच वापर केला, नावाचाच वापर केला. गावासाठी त्यांनी जो निधी आणायला पाहिजे होता आपल्या सरकारकडून ते आणला नाही.
पारदर्शक निवडणुका होतील का?
मतदार याद्या जाहीर झाल्या, त्यामुळे आता पारदर्शक काय सांगा नको. कारण काय मतदार याद्या जाहीर झाल्यामुळे आता तुम्ही कुठल्या आता कुठली नाव काढणार आहे त्यात? आता तुमच्या मतदार याद्या जाहीर झाल्या, आता तुमचं फॉर्म भरायला चालू झालं, त्यामुळे आता निघणार कुठले आणि काढणार कोणी?
स्थानिक मतदार म्हणून मला असं वाटतंय की मतचोरी हा खरोखर मुद्दा योग्यच आहे आणि तसं झालेलं आहे. आमदार आमदार असून देखील या गावचा विकास खुटलेला आहे. हे लाडकी बहीण योजना मिळाली म्हणजे लोकांना रोजगार मिळाला असं होत नाही.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत हातकणंगले नगरपंचायतीच्या विभागाकरता. या ठिकाणी नगरपंचायतीचे अध्यक्ष आणि इतर नगरसेवकासाठी अर्ज भरणे आज 10 तारखेला चालू आहे. परंतु या गावामधल्या या नगरपंचायतीच्या हद्दीतल्या काही नागरी सुविधांचा काय अभाव आहे का, त्याच्यामध्ये काय सुधारणा होणं गरजेचं आहे, हे जाणून घेण्यासाठी आपण इथल्या नागरिकांशी, इथल्या ग्रामस्थांशी आपण बोलणार आहोत. तर नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार,
नाव काय सांगा
माझं नाव विजय श्रीपती चौक.
आपलं? नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या, आज अर्ज भरण्याची तारीख आहे. तर मला सांगा की आजच्या ह्या तारखेनंतर आज तुमचे उमेदवार किंवा जे काय काय असतील आजपासून चालू होईल, ह्या नगरपंचायतीच्या हातकणंगलेमध्ये कोणकोणत्या सुविधा होणं गरजेचं आहे आणि त्या झाल्या पाहिजे प्रामुख्याने असं तुम्हाला वाटतं?
प्रामुख्यानं हातकणंगले गावाचा सगळ्यात मोठा प्रश्न पाणी प्रश्न आहे. हातकणंगलेमध्ये 8 दिवसातनं 10 दिवसातून पाणी एकदा येते, ते पाणी रोज यावं ही नागरिकांची अपेक्षा.
प्रशासनाच्या कालखंडामध्ये या सुविधा म्हणजे की नागरिकांनी मागणी होती पाण्याच्या विषयी प्रश्न.
पाण्याचा प्रश्न हा गेले 10 वर्ष हातकणंगल्याचा असाच प्रलंबित आहे. गेले 10 वर्ष प्रत्येक राजकीय पक्षाचे प्रतिनिधी सांगतात 63 कोट, 65 कोट, 70 कोट, 50 कोटी रुपये आम्ही मंजूर करून आणलेत, पण आज तागायत तसं काही झालेलं नाही. हाय ती पाण्याची परिस्थिती 8 दिवसातून 10 दिवसातून एकदाच पाणी गावाला मिळतं.
सध्या पाणी पुरवठ्याची व्यवस्था जी आहे नगरपंचायत हद्दीमध्ये ते कुठून होते ते?
पाणी पुरवठ्याची स्कीम ही कुंभोजच्या नदीपासून हातकणंगल्याला पाणी आलेलं आहे, म्हणजे वारणा नदीचे पाणी हातकणंगल्याला. हे अण्णासाहेब डांगेंच्या मंत्री असताना त्यांच्या कारकिर्दीमध्ये जी स्कीम मंजूर झाली ती स्कीम आज तागायत चालू आहे.
मग त्याच्यामध्ये काय आहे? मग का म्हणजे काय समस्या आहे की त्या पुरत नाही पाण्यात?
पाणी पुरत नाही याचा अर्थ की लिकेज वारंवार होणे, मोटर वारंवार बंद पडणे, ती मोटर कायमस्वरूपी दुरुस्त न करणे, पाणी लिकेजचं जे पाईपलाईन लिकेजचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कायम स्वरूपात निकाली न काढणे, ह्या सगळ्या गोष्टीमुळे पाणी पुरवठा व्यवस्थित होतो.
बरं, मला सांगा, याच्या पूर्वीच्या नगरसेवकांनी किंवा नगराध्यक्षांनी या गोष्टीकडे प्रामुख्याने म्हणजे गांभीर्याने पाहिले असं म्हणून वाटतं?
100% या विषयावरती कोणत्याच नगरसेवकांनी किंवा नगराध्यक्षांनी किंवा लोकप्रतिनिधींनी या विषयाकडे गांभीर्याने पाहिलेलं नाही.
आता येणाऱ्या जे काय उमेदवार असतील त्यांच्याकडे तुमच्या काय अपेक्षा?
येणाऱ्या उमेदवारांकडून एवढीच अपेक्षा आहे की भ्रष्टाचारमुक्त हातकणंगले आणि सुखसुविधायुक्त हातकणंगले व्हावं अशी आमची अपेक्षा.
बाजारपेठचा आणि या रस्त्याचा एक मुख्य प्रश्न आपला वारंवार समोर येतोय बातमीतून, कशी आहे परिस्थिती?
हा रस्ता जो आहे हे 5 टक्के चौकातून नगरपंचायतच्या ऑफिसपर्यंत हा रस्ता आहे. हा गेले 10 वर्ष झाला हा या परिस्थितीत आहे. हा रस्ता नेमका डांबरे आहे का वगळीचा रस्ता आहे हा लोकांना समजत नाही. दर मंगळवारी बाजारपेठ आहे, ही बाजारपेठमध्ये बाजार भरायला बाजारासाठी येणाऱ्या महिलांना ह्या रस्त्याचा भरपूर त्रास होतोय. ह्या रस्त्याकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते असं आम्हाला वाटतं.
नगर परिषदेच्या आरोग्याच्या सुविधा कशा आहेत तुमच्या नगरपंचायतीच्या?
शेंबड माकडं पोरगं सुद्धा सांगेल आरोग्य कसं आहे आणि काय आहे. आज आरोग्य म्हणालाच काय, त्या सभापती आहेत का नाही तेच माहित नाही आणि आरोग्य गावात आहे का नाही हेच माहित नाही. पुढचं काय सांगायचं आहे त्याला?
औषधं, डॉक्टर वगैरे तिथं नाहीत का?
कोणच नाही. जायचं कुणाकडं? साधी फवारणी करा या म्हणलं तरी आज येतो, उद्या येतो, 2 दिवसांनी येतो, असं रोज जरी गेलं तरी हे गेले. आता ही जशी सत्ता चालू झालेली आहे तशी आरोग्याची व्यवस्थाच नाही.
सत्ताधारी या गोष्टीकडे लक्ष देत नसतील असं का बरं देत नसतील असं वाटतं?
अहो कित्येक वेळा ह्यांच्याबरोबर हेलपाट मारली आम्ही, पण ती देतच नाही. अजून 6 महिने झाले फवारणी नाही, पावसाळ्यात सुद्धा फवारणी झाली नाही.
हातकणंगले हा तालुक्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी बरेच ग्रामीण भागातील वर्दळ सुद्धा असते. अशा वेळेस नागरी सुविधाचा अभाव ह्या नगरपंचायतीमध्ये समोर येतो. नागरिक म्हणून तुम्हाला त्याच्याविषयी काय वाटतं?
आता वाटायला तुम्हाला दिसते समोर, आता वाटायचं काय आहे? तुम्ही आताच म्हणला की हे रोड आहे का काय आहे, आता आमच्या नेत्यांनी सांगितलंच ते काय आहे आणि काय नाही ते.
घन कचऱ्याचा कसा प्रश्न आहे इथल्या?
घन कचरा प्रश्न बघायला गेला तर ठेका हा 5 वर्ष दिला जातोय, पण अजून ती घन कचऱ्याची व्यवस्था काय हातकणंगले गावात झालेली नाही. स्वच्छता गाव काय झालेलं नाही आजपर्यंत. जाईल ते तुम्हाला कचरा ढीग कचरा हा दिसेल. ती घन कचऱ्याची आता सध्या व्यवस्था आहे, त्याच्यामुळं मलेरिया, डेंग्यू हा मध्ये प्रश्न भरपूर प्रश्न उपस्थित झाला होता, त्याच्यावर काही निष्कर्ष निघालेला नाही.
आता ह्या निवडणुका आजपासून तुमच्याकडं अर्ज भरायला चालू झाले. उमेदवाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत किंवा काय या शहरासाठी केलं पाहिजे?
उमेदवारांनी एकच अपेक्षा आहे की त्यांना जे लोकप्रतिनिधी जे निवडून देणार आहेत जनतेने, त्या जनतेची तिने सेवा करावी, भ्रष्टाचारमुक्त नगरपंचायत करावे आणि गावात सुखसुविधा त्यांनी उपलब्ध करून द्यावी.
रस्त्याचा एक प्रामुख्याने प्रश्न मी मागाशी पण विचारला की एवढं नगरपंचायतीचं ठिकाण आहे आणि तालुक्याचंही ठिकाण आहे, रस्त्याविषयी इथले प्रशासन उदासीन काय आहे? किंवा इथल्यापूर्वीचे जे नगरसेवक असतील, सत्ताधारी असतील, त्यांनी काय केलं पाहिजे?
त्याच्या आधी जे सत्ताधारी नगरसेवक होते त्यांनी कोणत्याही नगरसेवकाने यात लक्ष घातलेलं नाही. त्यांच्या वारंवार तक्रार करून देखील जनतेने तक्रार करून त्यांनी यावर काही निष्कर्ष काढलेला नाही. रस्ता बघायला गेलं तर आज पावसाच्या ज्यावेळी पाऊस चालू होतो त्यावेळी इथून यायचं म्हटलं तर काय अडचण आहे. जर एखादा पेशंट जर सिरियस असेल तर इथून गाडी देखील येऊ शकत नाही. ही या रोडची परिस्थिती सध्या आहे.
या ठिकाणी पक्षी राष्ट्रीय म्हणजे राज्यस्तरीय पक्ष लोक निवडतात, गटातटाच्या वरती राजकारण करतात.
पक्षस्तरावर हातकणंगलेमध्ये राजकारण.
आता राज्यामध्ये दोन प्रमुख पक्ष आहेत, एक MahavikasAghadi, Mahayuti. मग ह्या नगरपंचायतीवरती Mahayuti सरकार, ShivSena शिंदेकडे सरकार होतं मला माझ्या माहितीनुसार. मग असं असताना राज्यातलं सरकार हे युतीचं आहे, नगरपंचायती मागच्या 5 वर्षापासून ते तर निवडणुकीपूर्वी सरकार त्यांचं होतं. मग ह्या सुविधा का होत नाही?
त्या सुविधा म्हणजे यांचा निष्काळजीपणा आहे. जे लोकप्रतिनिधी लोकांना फुकटचे आश्वासन देऊन निवडून आले, त्या खुर्चीवर बसले, त्यांनी फक्त पदाचाच वापर केला, नावाचाच वापर केला. गावासाठी त्यांनी जो निधी आणायला पाहिजे होता आपल्या सरकारकडून ते आणला नाही.
यावेळेस काय परिवर्तन होईल का? काय हवा कोणाची लागेल?
हवा अशी अजून तर काय नाही, हवा अजून गुलदस्त्यातच आहे. हवा परिवर्तन जनतेतनं होईल असं आम्हाला वाटतं.
जनता यावेळेस जागा दाखवून देईल लोकांना.
जनता ह्या 5 वर्षाच्या त्रासाला भरपूर कंटाळलेली आहे. जनता जरी रिॲक्ट होत नसली तर जनता आपल्या मताच्या स्वरूपातून ती रिॲक्शन दाखवेल आणि त्या पद्धतीनं निकाल हातकणंगल्याचा लागेल असं मला वाटतं.
मतचोरीचा एक मुद्दा येतोय. निवडणूक आयोगावरती विरोधी पक्ष महाविकास आघाडीकडून मतचोरीचा वारंवार त्यांच्यावरती निवडणूक आयोगावरती तक्रार केली जाते किंवा आरोप केला जातो की मतचोरीतून तुम्ही घेता. तर याच्यामध्ये कितपत तथ्य आणि एक स्थानिक म्हणजे मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
स्थानिक मतदार म्हणून मला असं वाटतं की मतचोरी हा खरोखर मुद्दा योग्यच आहे आणि तसं झालेलंच आहे. कारण जाईल तिकडं मतदारांची संख्या जर बघितली तर आता आमच्या हातकणंगल्यामध्ये जे अशी नावं आहेत की ते आम्हाला सुद्धा माहीत नाही हातकणंगल्यात आहेत का नाही. मी ही नावं आली कुठून, म्हणजे हे मतचोरीचाच प्रकार आहे असं मला वाटतं.
काही काही ठिकाणी दुबार तिबार मतदान झाले असं विरोधक म्हणतात, तर त्याच्यामध्ये असे सत्ताधारी निवडून येतात असं वाटतं.
100% डबल डबल मतदान आणि बाहेरगावच्या लोकांचं इथं मतदान आणायचं, त्यांची नावं घातल्यात. आता ह्या प्रभागातल्या आपापल्या आपापल्या सोयीनं प्रत्येक नगरसेवकानं म्हणा किंवा प्रतिनिधीनं आपापल्या सोयीनं आपापली माणसं इथं घालून मतदान वाढवून घ्यायचं काम केलेलं आहे. त्याला विरोध केला तरी ते काही निघत नाही.
यावेळेस निवडणूक आयोग म्हणते की बाबा आम्ही मतदार यादीतला घोळ जो काय ते क्लिअर करू, तर तो खरोखर होईल का आणि पारदर्शक निवडणुका होतील का?
मतदार याद्या जाहीर झाल्या, त्यामुळे आता पारदर्शक काय सांगायला लागतं, कारण काय मतदार याद्या जाहीर झाल्यामुळे आता तुम्ही कुठल्या आता कुठली नाव काढणार आहे त्यातली? आता तुमच्या मतदार याद्या जाहीर झाल्या, आता तुमचं फॉर्म भरायचं चालू झालं, त्यामुळे आता निघणार कुठले आणि काढणार कोणी?
या ठिकाणी तालुक्याचं ठिकाण आहे, रोजगारासाठी भरपूर लोक येत असतात, बाजारपेठ आहे. अशा वेळेस इथल्या स्थानिकांना, स्थानिक मुलांना व्यवसाय रोजगार करण्यासाठी नगरपंचायतीमार्फत कुठल्या योजना किंवा कुठल्या अशा उपयुक्त योजना हातकणंगल्यात आहेत का किंवा नाही करण्यात आले आणि होणं गरजेचं आहे.
होणं गरजेचं आहे, पण ह्या आपल्या ह्या नगरपंचायतीच्या वतीनं किंवा या प्रतिनिधी किंवा यांच्या असे रोजगार निर्मिती किंवा रोजगार असं काही कधी काही घडलेलं नाही किंवा होईल असं काही मला पण काही वाटत नाही. कारण की आपल्या तालुक्याच्या अवतीभोवती मोठमोठी शहरं असल्यामुळं जिकडे तिकडे जेतो आपल्या आपल्या रोजगारासाठी जात असल्यामुळे इथे काही तशी परिस्थिती झालेली नाही. म्हणजे रोजगार निर्मितीसाठी काही प्रयत्न झाले नाही. इंडस्ट्री चालू आहे ती इंडस्ट्री चालूच आहे, त्यामुळं तसं काही विशेष प्रयत्न नाही ना. आपल्याकडे सगळी परप्रांतीय भरपूर असल्यामुळं त्यामुळं स्थानिकांना असं रोजगार निर्मितीसाठी विशेष काही प्रयत्न झालेला नाही असं 100%.
स्थानिक लोकांनी काम.
ह्या ज्या समस्या आहेत एवढ्या भेडसावत असताना इथले एक नागरिक म्हणून येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं इच्छुक उमेदवारांना आपण काय संदेश द्याल किंवा काय बोल त्यांच्याशी?
तसं इच्छुकाने किंवा जे आता निवडून येतील किंवा ह्याच्यापूर्वी जे झालेलं आहे त्या आपल्या तालुक्याच्या हिशोबाने किंवा आपल्या मतदारसंघ जे आपला भारतापूर्ण नाव आहे हातकणंगले मतदार, त्याप्रमाणे ह्या गावात वैयक्तिक असं काय विकास किंवा असं काही त्याचं नावलौकिक ह्या हातकणंगल्याचं झालेलं नाही. त्यासाठी रस्त्यांचं नियोजन लावणे, आपले निचरा घनकचरा यांचं व्यवस्थित नियोजन करणे, आता बाजारपेठेसाठी आपलं हे होत, गर्दी होते, ट्रॅफिक जाम होतं, त्यासाठी काय तर वन वे टू वे असं काय तर मार्ग काढून किंवा इंडस्ट्रीला जाण्यासाठी एक वेगळा काहीतरी मार्ग काढून असं नवनवीन प्रयत्न करणे गरजेचं आहे. इथून पूर्वी काही ह्याच्या अगोदर काही झालेलं नाही, पण पूर्वी इथून जे आता निवडून येते या इलेक्शननंतर तिने असं काहीतरी विशेष प्रयत्न करून हे मार्ग काढून गावासाठी एक प्लॅन करणं, नियोजितबद्ध प्लॅन करणं गरजेचं आहे या हातकणंगलेसाठी. ही नगरसेवकांच्याकडनं किंवा इथनं पुढं हे आमची अपेक्षा आहे. किंवा हे आता रस्ते किंवा हे जे पडलेलं आहे पेंडिंग यासाठी कोणीही काही प्रयत्न करत नाहीत. नगरसेवक म्हणा, आमचे इतर नेते म्हणा, हे म्हणा, फक्त निवडून आल्यावर रुबाब मारण्याचे काम जास्त करतात.
या तालुक्याचे खासदार आहेत, या तालुक्याचे आमदार आहेत, असं असताना तालुक्यामध्ये विकास खुंटलेला आहे का विकास झालेला
विकास कुठलेला खासदार आमदार असून देखील या गावचा विकास कुठलेला आहे. हातकणंगले तालुक्याच्या हिशोबाने ज्या पद्धतीने या गावात सुखसुविधा, रोड, रस्ते, गटर ह्या जे पाहिजे होतं, शैक्षणिक संस्था पाहिजे होत्या, औद्योगिक संस्था पाहिजे होत्या, लोकांना रोजगार मिळवून द्यायला पाहिजे, यातलं कुठलंही काम लोकप्रतिनिधीने मनावर घेऊन केलेलं नाही.
आहे? सरकार योजना, राज्य सरकारच्या योजना पोचतात की तुमच्याकडे? लाडकी बहीण असू दे, कौशल्य विकास असू दे, लाडका भाऊ योजना असू दे, नगरपंचायतीचे काय त्यांचं त्यांचं डबल इंजिन सरकार आपण त्या म्हणू, तेव्हा सरकार तुमचा स्थानिक आमदार खासदार इथला आहे, सत्तेत तुमचं आहे, मग असं असताना या परिस्थिती काय आहे?
लाडकी बहीण योजना मिळाली ही मिळत्या, ह्यात काही वाद नाही. हे लाडकी बहीण योजना मिळाली म्हणजे लोकांना रोजगार मिळाला असा होत नाही. तरुण पोरांना रोजगार मिळणं, जी बेरोजगार मुलं आहेत, ग्रॅज्युएशन होऊन नोकरीसाठी दारोदारी फिरतात, त्या लोकांच्यासाठी काही केलेलं नाही खासदार आमदारांनी किंवा प्रशासन.
गेल्या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रासह पूर्ण महाराष्ट्रासह kolhapur जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली, पावसाचं प्रमाण जास्त होतं. अशा वेळेस ह्या नगरपंचायत हद्दीतील शेतकऱ्यांचं काय नुकसान झालंय का किंवा पंचनामे झाले का, काय मदत मिळाली का शासनाने?
नुकसान पावसामुळे किंवा अतिवृष्टीमुळे झालेलं आहे, त्याचा काय प्रश्न नाही, पण त्यासाठी मोबदला किंवा पंचनामे झालेत, पण प्रत्यक्ष सातबाऱ्यावर किंवा यांच्यावर काय म्हणजे पैसे आलेले किंवा अनुदान मिळालं असं काय घडलेलं नाही. शेतकऱ्यांना त्याचा काय फायदा झाला असं काय नाही. कर्जमाफी वगैरे करायचं अजून चालू आहे, पण अजून तर काय कुणा शेतकऱ्यांचं झालेलं नाही.
जूनमध्ये सांगितलं होतं.
तेच काय म्हणजे अजून कुणाही तसं काय विशेष पैसे वगैरे काही जमा झालेले नाहीत. आणि हे काय तुमचे ह्यो PM किसान हे हप्ते वगैरे ते बाकी आलेले आहेत, बाकी त्यांची त्याची काय अडचण नाही.
रेग्युलर चालू आहेत.
हां, ते चालू आहे. फक्त बाकीचं असं विशेष काय नुकसान भरपाई अतिवृष्टीमुळे किंवा आपल्या या पावसामुळे झाल्या त्याच्याबद्दल काही नाही आहे, म्हणजे हातकणंगल्यात तर नाही आहे. शेती तर इथं आहे, भरपूर शेतीचं हे आहे, पण अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अजून त्याचा काही मोबदला मिळालेला नाही.
तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारतो, मग आता सध्याचा राज्य सरकारचा जो कारभार आहे तो कारभारावर खुश आहे का?
आम्ही तर काही खुश नाही. आम्हीच म्हणण्यापेक्षा जनता कुठलीच खुश नाही आहे. फक्त काय आहे आता त्यांच्या ह्यानं जसं मागाशी आपण म्हणलं की मतचोरीचा प्रकार, ह्यामुळं ते सरकार निवडून आले, एवढंच मी सांगतो. नाही तर त्यांचा काही उपयोग आम्हाला तर काही नाहीच आहे उपयोग.
मतदार याद्यामध्ये बऱ्याच त्रुटी आहेत.
त्या त्रुटी आणि
मतदार याद्या कसं आहे, जे BLO जे लोक बूथ लेवलचे जे ऑफिसर आहेत ते आमच्या इथले बऱ्यापैकी म्हणजे म्हणजे कामच करत नाहीत. थोडक्यात बरीच लोक मयत झालेले आहेत, त्यांची नावं तशीच आहेत, किंवा दुबारा झालेली लोक आहेत त्यांची नावं तशी आहेत, इथनं स्थलांतरित झालेली लोक त्यांची नावं तशीच आहेत. ते बरीच अशी आहेत की इथे दोन दोन वेळा मतदान करतात, म्हणजे तिकडं पण आणि इकडं पण. म्हणजे इथं आमच्या इथं पेटा विभाग असल्यामुळे तहसीलदार काय तिथं बरीच लोक येऊन राहिलेले आहेत, म्हणजे नोकरीनिमित्त त्यांची नावं इथे पूर्वी लागलेले आहेत. ते आता बदली होऊन ज्या त्या ठिकाणी जाऊन आता 10-10 वर्ष झाले तर ती नावं अजून त्याच मतदारसंघात आहेत किंवा ज्या त्या ठिकाणी आहेत. आता आमच्या इथे पण इंडस्ट्रीमुळे बरीच लोकं येऊन गेले, नंतर बंद पडल्यामुळे बाहेर गेले, ती नावं आहेत. पण ती इथल्या BLOने किंवा ह्या लोकांनी किंवा प्रशासनाने ह्याकडे काय लक्ष दिलं नाही की त्यांची नावं कमी करावं किंवा नवीन वाढवण्यासाठी काय असं, म्हणजे शासनाकडे काय म्हणजे BLOने विशेष काय काम केलेलं नाही.
काय वाटतंय, परिवर्तन होईल काय?
परिवर्तन अपेक्षित आहे, पण व्हावं असं अपेक्षा आहे. पण काय आता हे पुढच्या भविष्यात आपण काही सांगू शकत नाही. होणं हे गरजेचं आहे. या हातकणंगलेच्या जर मानानं म्हणला किंवा या आपल्या ह्याच्या मानानं तर भरपूर ह्यात डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. आणि कसं आहे, रस्ते वगैरे हे सगळं आमचे डॅमेज आता सगळे बघतायत. एकच रस्ता 10-10 वेळा करण्यात काय अर्थ नाही. एकच रस्ता 15 वर्ष करायचं, तेच अनुदान पुढच्या वर्षी दुसऱ्या कामासाठी वापरता येतं. हा विचार करून जर केलं तर नगरपंचायत आमचा भरपूर विकास करेल. पण इथे काय तसं होत नाही. पूर्वीच्या वेळी प्रतिनिधींनी काय केलेलं नाही. पुढची लोकं आता काय करतील हे चांगलीच अपेक्षा ठेवूया आणि योग्य त्या लोकांना मतदान करूया की जेणेकरून त्यांचं हे बघून बॅकग्राऊंड किंवा त्यांचं क्वालिफिकेशन, त्यांचं नेचर, स्वभाव बघून काय तर मतदान करावं असं माझं.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.